रायगडावर ऐनवेळी devendra fadnavis आंनी एकनाथ शिंदेंना भाषणाची संधी दिली आहे, तर दुसरीकडे अजित पवारांना भाषणाची संधी मिळाली नाहीये. यावरून राजकीय वर्तुळात चर्चांना चांगलंच उधाण आलेलं आहे. ही मोठी बातमी आपण पाहतोय. रायगडावर आज कार्यक्रम झाला आणि त्याच वेळी devendra fadnavis आंनी एकनाथ शिंदेंना भाषणाची संधी दिली आणि दुसरीकडे अजित पवारांना या ठिकाणी भाषणाची संधी मिळालेली नाहीये, म्हणून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. नेमकं काय घडलंय पाहूयात त्यावरचा रिपोर्ट.
किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान या कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीसांच्या एका कृतीची चांगलीच चर्चा रंगली. कार्यक्रमात भाषण करणाऱ्यांच्या यादीत राजकीय नेत्यांपैकी केवळ उदयनराजे, Amit Shah आणि फडणवीसांचंच नाव होतं. दरम्यान devendra fadnavis आंनी एकनाथ शिंदेंना भाषणासाठी ऐनवेळी उठवलं. मात्र दुसरीकडे दादांना भाषणाची संधीच मिळाली नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचे पुण्यतिथीचा दिवस, अशा वेळेला मानापमान हा विषय कोणाच्याही मनाला स्पर्श आयुष्यात कधी करून जाणार नाही. ते स्थानच असं वेगळं आहे, ते ठिकाण रायगडचा किल्ला म्हणजे सर्वांच्यासाठी एक फार मोठ्या प्रमाणात ऊर्जा, स्फूर्ती, नतमस्तक होणारं, ज्या माती घेऊन मस्तकी लावावी आणि आपलं जीवन सार्थकी झाल्याचं मानावं, असा तो अलौकिक अशा पैचा ते परिसर आहे आणि त्याच्यामुळे मानापमान हा विषय असण्याचं काही कारण उद्भवतच नाही.
पुणे विमानतळाकडे रवाना होताना Eknath Shinde, devendra fadnavis हे अमित शहांसोबत होते. पुणे विमानतळावरून शिंदे फडणवीसांनी शहांसोबत रायगडपर्यंत प्रवास केला. रायगडवरचा कार्यक्रम संपल्यानंतर सुद्धा शिंदे फडणवीस शहांसोबत होते. मात्र या तिन्ही नेत्यांपासून अजित पवारांनी दुरावा ठेवल्याचं दिसलं. नुकतंच Shiv sena नं निधी वाटपावरून अजित पवारांवर गंभीर आरोप केले होते. त्यातच आता अमित शहांच्या दौऱ्यामध्ये Ajit Pawar दोन हात लांब असल्याचं दिसून आलं. एकनाथ शिंदेंनी पुण्यापासून रायगडपर्यंत शहांना सोबत केली. इतकंच नाही तर रायगडावर शिंदेंनी भाषणही केलं. मात्र अजितदादा यापासून लांब राहिले. त्यातच रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढाही अमित शहांच्या दरबारी गेलाय. त्यामुळे Mahayuti सरकारमध्ये नेमकं चाललंय तरी काय अशी चर्चा सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Raigad.